शेतकरी मित्रांनो, द्राक्ष हे अतिशय संवेदनशील आणि नाशवंत फळपीक आहे. द्राक्ष काढणीपूर्वी आणि काढणी पश्चात योग्य व्यवस्थापन न केल्यास मोठं आर्थिक नुकसान होतं. घड काढणी दरम्यान योग्य व्यवस्थापन तंत्राचा अवलंब केल्यास काढणी पश्चात हाताळणी दरम्यान होणारं नुकसान कमी होतं. या दरम्यान जाणवणारी एक मुख्य समस्या म्हणजे मणी तडकणं. चला तर मग जाणून घेऊयात आजचा प्रश्न. द्राक्ष पिकाच्या शेवटच्या अवस्थेत मुख्यत्वे द्राक्ष काढणीच्या काळात होणारी मणी तडकण्याची कारणं काय आहेत आणि त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, द्राक्ष काढणीच्या काळात मणी तडकणे हे पिकाच्या शेवटच्या अवस्थेतील खूप मोठं नुकसान करणारी अडचण आहे. यावर मी बोलतो. बऱ्याच भागामध्ये द्राक्ष पिकाच्या शेवटच्या टप्प्यात द्राक्ष मण्यात शर्करा निर्मितीसाठी ताण दिला जातो. तो ताण जर जास्त झाला आणि त्यावर अचानक पाऊस पडला तर ताणामुळे अतितहानलेली द्राक्षवेल गरजेपेक्षा जास्त पाणी घेते आणि त्याचा ताण द्राक्ष मण्याच्या कातडीवर येऊन मणी तडकतात. त्याचबरोबर द्राक्ष मण्यात कॅल्शियम आणि मॅग्नेशियमची कमतरता असल्यास मणी तडकण्याला कारण ठरते. मणी तडकणे टाळण्यासाठी द्राक्ष खुडा होईपर्यंत पाण्याचा जास्त ताण देऊ नये. त्याचबरोबर छाटणीच्या सुरुवातीच्या अवस्थेपासूनच सोलुटेक ग्रे स्पेशलसोबत कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे प्रमाण चांगले ठेवले पाहिजे. द्राक्ष आणि इतर पिकांच्या माहितीसाठी बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.